हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन रेसिपीमध्ये स्वागत आहे. आणि आता आज करणार आहे चिकन गिरवी. आणि इकडे चिकन कट करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतलेलं आहे. आणि इकडे चुलीवर शिजायला ठेवा लागलो आहे. कांदा, कोथिंबीर, मीठ आणि जरा कोथिंबीर जरा टाकून इकडे शिजायला ठेवलेलं आहे. आणि इकडं गरम पाणी पण करून घेतलेलं आहे आणि जरा ते पण टाकायचं आहे. चला, इकडं गरम पाणी पण टाकतो. चला, इकडं मस्त शिजलेलं आहे चिकन. आणि इकडं गिरवी पण तयार आहे. गिरवी कसं ते विकत आणलेलं आहे आणि घरात पण करायला येते आणि ते पण व्हिडिओ शेअर करतो. इकडं बघा, इकडे गिरवी आणून दिलेलं आहे त्यांनी. इकडं श्रावण संपलेला आहे आणि आज चिकन त्याने आणलेलं आहे. आणि चिकन आजचं रेसिपी काय काय आहे पूर्ण व्हिडिओ बघा. इकडं जरासं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये एक मोठा कांदा घ्या चिरून टाकलेला आहे आणि लाल तिखट. आणि हे गिरवी कसं तयारच असतंय. आणि इकडे चिकन गिरवी झालेलं आहे, हे बघा. आणि त्यामध्ये ह्यातलं जरा पाणी टाकायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे ते. ते झाल्यानंतर त्यामध्ये हे पीस टाकायचं आहे. व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे चिकन. इकडे मिक्स करून घेतलेलं आहे आणि चुलीवर 10-5 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. चला, इकडे चिकन गिरवी तयार झालेलं आहे. आजचं दुपारचं जेवण काय काय आहे बघा. इकडे चिकन गिरवी झालेलं आहे. इकडे रस्सा पण झालेला आहे आणि इकडे चुलीवर कुकरमध्ये बिर्याणी पण झालेलं आहे. आणि आजचं जेवण तयार आहे.